Hello friends, this is Anuradha. Welcome to HelpWelp. Holi जवळ आली आहे आणि होळी जवळ आली की पुरणपोळीची मागणी वाढते, म्हणून मी आज तुमच्याबरोबर एक युनिक बिझनेस आयडिया शेअर करणार आहे. ही आयडिया ज्या सखी पुरणपोळीच्या ऑर्डर्स घेतात त्यांच्यासाठी सुद्धा युजफुल आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरबसल्या Puranpoli Premix बनवण्यापासून त्याची साठवण, मार्केटिंग, Price setting आणि साधारण कमाईपर्यंतची सगळी बेसिक माहिती घेणार आहोत. Puranpoli Premix म्हणजे काय? Puranpoli Premix म्हणजे आधी शिजवलेलं मऊ आणि तयार केलेलं पुरण. यामुळे काय होतं, घरी पुरण बनवायचा वेळ आणि कष्ट सगळं वाचतं. फक्त कणिक भिजवा, प्रीमिक्स भरा आणि झटपट घरच्यासारखी पुरणपोळी तयार करा. आजकाल बहुतेक लोकांकडे वेळ कमी असतो, पण त्यांना घरची चव सोडायची नसते. म्हणूनच असे प्रीमिक्स खूप उपयोगी आणि जास्त मागणीचे ठरतात. आता 1 किलो प्रीमिक्स बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्याची माहिती घेऊ. 1 किलो Puranpoli Premix बनवण्यासाठी चणा डाळ 500 ग्रॅम, गूळ 450 ते 500 ग्रॅम, तुम्हाला जसे गोड हवे असेल त्याप्रमाणे हे ॲडजस्ट करा. वेलची पूड 1 टीस्पून, जायफळ पूड अर्धा टीस्पून, मीठ 1 चिमूटभर, तूप 1 टीस्पून, हे ऑप्शनल आहे, चिमूटभर हळद आणि थोडे तेल. आता हे प्रीमिक्स बनवायचे कसे त्याची माहिती घेऊया. पहिल्यांदा जर तुम्ही हे प्रीमिक्स बनवत असाल तर छोट्या बॅचपासून सुरुवात करा. चणा डाळ 6 ते 7 तास भिजवा. मग कुकरमध्ये थोडी हळद आणि थोडे तेल घालून कुकरच्या 3 शिट्ट्या करून डाळ शिजवून घ्या. तेलामुळे डाळ मऊ शिजते आणि हळदीमुळे पुरणाला चांगला रंग येतो. डाळ शिजल्यावर त्यातील पूर्ण पाणी निथळू द्या. मग नेहमीप्रमाणे कढईमध्ये डाळ आणि गूळ घालून पुरण शिजवून घ्या. पुरण शिजवत असताना स्मॅशरने ते मध्ये मध्ये स्मॅश करा, तसेच मध्ये मध्ये हलवत पण राहा, म्हणजे ते खाली लागणार नाही. पुरणाचा घट्ट गोळा तयार झाला की एका मऊ कॉटन कापडावर पंख्याखाली 1 ते 1.5 दिवस हे पुरण वाळवून घ्या. हे वाळलेले पुरण म्हणजेच पुरण प्रीमिक्स तयार झाले.
आता हे प्रीमिक्स मिक्सरमध्ये फिरवून त्याची फाईन पावडर तयार करा. आता यात वेलची आणि जायफळ पावडर ॲड करा, म्हणजे त्याचा वास येत राहील. तुम्ही जर हे पुरण वाळवण्याच्या आधीच जायफळ आणि वेलची ॲड केले तर त्याचा वास राहणार नाही. हे प्रीमिक्स 2 ते 3 महिने टिकते. प्रीमिक्स तुम्ही एअरटाईट फूड ग्रेड डब्यामध्ये ठेवा. याला पाणी किंवा ओलावा अजिबात लागू देऊ नका. प्रीमिक्स तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, बाहेर रूम टेम्परेचरमध्ये ठेवले तरी चालते. हे प्रीमिक्स तुम्ही व्हॅक्यूम सील पाऊचमध्ये पॅक करून विका, कारण त्यामुळे हे जास्त दिवस टिकते आणि खराब होत नाही. पॅकिंग करताना लक्षात ठेवायच्या गोष्टी: 1. हात पूर्ण स्वच्छ आणि कोरडे असावेत आणि 2. चमचाही कोरडाच वापरावा. व्हॅक्यूम सील पॅकेजिंगसाठी काय काय लागेल? 1. Vacuum sealer machine. याची किंमत साधारण 2000 ते 4000 रुपये असते. मी या मशीनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि 2. Vacuum food grade seal pouches. या पाउचेसची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आता step by step vacuum seal कसं करायचं ते पाहू. पहिली स्टेप, प्रीमिक्स तयार ठेवा. प्रीमिक्स पूर्ण थंड असावं, त्यामध्ये अजिबात ओलावा नसावा. गरम प्रीमिक्स कधीही पॅक करू नका. स्टेप 2, व्हॅक्यूम पाऊचमध्ये प्रीमिक्स भरा. वरती किमान 2 ते 3 इंच जागा मोकळी ठेवा. ही जागा सीलसाठी लागते. स्टेप 3, मशीनमध्ये पाऊच ठेवा. पाऊचचं उघडं तोंड व्हॅक्यूम मशीनच्या माउथमध्ये ठेवा आणि मशीन बंद करा आणि आता लीड प्रेस करा. स्टेप 4, व्हॅक्यूम आणि सील बटन दाबा. मशीन आधी हवा शोषून घेईल आणि मग आपोआप हीट सील करेल. काही सेकंदात पाऊच टाईट होतो. स्टेप 5, सील नीट लागले आहे का ते पहा. पाऊच फुगलेला नसावा. प्रीमिक्स हलत नाहीये ना ते चेक करा. जर हवा राहिली असेल तर पुन्हा सील करा. व्हॅक्यूम पॅकिंग केल्यानंतर प्रीमिक्सचे शेल्फ लाईफ नॉर्मल जर तुम्ही बाहेर रूम टेम्परेचरला ठेवले तर 45 ते 60 दिवस आणि फ्रीजमध्ये ठेवले तर 2 ते 3 महिने. पावसाळ्यामध्ये सुरक्षिततेसाठी फ्रीजमध्ये ठेवलेले बेटर आहे. व्हॅक्यूम पॅकिंग करताना महत्त्वाच्या टिप्स. पाऊच आतून कोरडा असावा. प्रीमिक्स पावडर फार बारीक असेल तर सीलिंग एरियापासून लांब ठेवा.
एकाच पाऊचला 2 वेळा सील केलं तरी चालते. आता अतिशय महत्त्वाची माहिती, प्रत्येक पाऊचवर लेबल लावावे आणि लेबलवर खालील माहिती असावी. कुठले प्रॉडक्ट आहे म्हणजे प्रॉडक्टचे नाव, कुठले कुठले इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत, त्याचप्रमाणे प्रॉडक्टचं वेट किती आहे, पॅक केलेली तारीख कुठली आहे, एक्सपायरी डेट काय आहे, कुठे स्टोअर केले पाहिजे आणि हे होममेड आहे आणि याच्यामध्ये कुठलेही प्रिझर्वेटिव्ज वापरलेले नाहीत, अशी सगळी माहिती या लेबलवर असणे अतिशय महत्त्वाचे आहे. या व्हॅक्यूम सील पाऊचचे तुमच्या बिझनेससाठी कोणकोणते फायदे आहेत ते पाहू. 1. प्रोफेशनल लुक, 2. कुरिअरसाठी सेफ, 3. लीकेज होत नाही आणि 4. त्यामुळे कस्टमरचा ट्रस्ट वाढतो. हा फूड बिझनेस असल्यामुळे FSSAI licence काढणं खूप महत्त्वाचं आहे. घरातून अन्न व्यवसाय सुरू करताना कोणत्या कायदेशीर गोष्टी करणे गरजेचे आहे हे सगळे आम्ही एका डिटेल व्हिडिओमध्ये सोप्या भाषेत सांगितले आहे. FSSAI license and food business rules हा व्हिडिओ नक्की बघा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आता प्रीमिक्सची किंमत कशी ठरवायची ते पाहू. किंमत ठरवताना 3 गोष्टी लक्षात ठेवा. रॉ मटेरियल कॉस्ट, गॅस, तुमची मेहनत आणि तुमचे प्रॉफिट. उदाहरणार्थ 1 किलो प्रीमिक्स बनवायला 300 ते 350 रुपये खर्च येत असेल तर विक्रीची किंमत 450 ते 600 रुपये ठेवू शकता. ही किंमत तुमच्या प्रीमिक्सची क्वालिटी आणि तुम्ही ज्या एरियामध्ये राहता त्यावर डिपेंड करते. सुरुवातीला फार महाग ठेवू नका. आता पाहू मार्केटिंग कसे करायचे. WhatsApp status आणि ग्रुप्सपासून सुरुवात करा. आधी तुमच्या ओळखीच्या लोकांना सांगा. पोस्टमध्ये होममेड, फ्रेश, नो प्रिझर्वेटिव्ज हे शब्द वापरा आणि सगळ्यात महत्त्वाचं, रिपीट कस्टमर्सवर लक्ष ठेवा. ट्रस्ट बिल्ड झाला की सेल्स आपोआप वाढतात. या बिझनेसमध्ये साधारण किती कमाई होऊ शकते? तर हा बिझनेस ओव्हरनाईट श्रीमंत बनवत नाही, पण consistency असेल तर महिन्याला साधारण 15,000 ते 40,000 रुपयांपर्यंत कमाई शक्य आहे. जर तुम्हाला स्वयंपाकाची आवड असेल आणि घरबसल्या काहीतरी सुरू करायचं असेल तर Puranpoli Premix Business हा एक प्रॅक्टिकल पर्याय आहे. कमेंटमध्ये सांगा, तुम्ही हा बिझनेस पार्ट टाईम कराल की फुल टाईम? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि HelpWelp चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.